सिद्दीक भाई, तुम्ही कब्रस्तानचा मुद्दा सांगितला, नक्की काय आहे त्याचा उलगडा करा.
अ, आपल्या चिंचवड मतदारसंघामध्ये काळेवाडी, वाकड, रहाटणी, अ, सांगवीचा काही भाग आहे, थेरगाव आहे, काळाखडक, ह्या संपूर्ण परिसरामध्ये ऐंशी हजारच्या आसपासची लोकसंख्या आहे. तर त्यांच्या अ, कुटुंबामध्ये जर एखादी मयत झाली तर मयत झाली तर ती मयत करण्यासाठी या परिसरामध्ये जागा नाही, याच्यापेक्षा दुःखद काय असू शकतं. तर ह्यासाठी अ, समाजातील प बऱ्याच घटकांनी, बरेच कार्यकर्त्यांनी अ, पाठपुरावा केलेला आहे. आणि आम्ही सुद्धा मग अ, त्याच्यानंतर मागच्या दोन वर्षापूर्वी अ, काही लोकांना एकत्रित करून, समाजातील लोकांना एकत्रित करून महानगरपालिकेशी पत्रव्यवहार केला आणि त्या काळामध्ये ठराव पास करण्यात आला. एक जागा आम्हाला त्या ठिकाणी मंजूर करण्यात आली. मग ती जागा मंजूर करण्यात आल्यानंतर सुद्धा काही व्यक्तींनी त्या ठिकाणी अ, ती विरोध केला. म्हणजे आमच्या निशाबामध्ये म्हणजे आमची मतं सगळ्यांना पाहिजे, आम्ही सगळ्यांना पाहिजे, परंतु आमचा एक प्रश्न जो पंचवीस वर्षापासून प्रलंबित आहे ते कुणी सोडू शकत नाही. तर अशा पद्धतीचा हा कब्रस्तानचा विषय आहे. त्याच्यामुळे आज समाजामध्ये मोठी नाराजी आहे. त्याच्यामुळे हा प्रश्न मार्गी लागला पाहिजे असं म्हणणं आहे. पण याच्यावरती दुसरा कुठलाही नेता बोलत नाही.
विरोध कोणी केला?
आता हे विरोध एका व्यक्तीने केलेला नाही आहे, आपल्याला तर माहिती आहे कशा कशा पद्धतीचं राजकारण या ठिकाणी चालतं.
बोलताना महाविकास आघाडीचे उमेदवार महानगरचा उल्लेख केला.
म्हणजे ह्या जो बोलत नाही ह्या मुद्द्यावरती कुठलाही उमेदवार बोलत नाही, कुठल्याही पक्षाचा उमेदवार बोलत नाही. आणि त्या मुद्द्यावरती आम्हाला भाऊसाहेबांनी आश्वासन दिलेलं आहे की त्या मुद्द्यावरती मी बोलेल, वाचा फोडेल.
ती जागा जी होती ती शासकीय होती का कुठल्या गावातली होती, ती कुठल्या
आरक्षित जागा आहे.
आरक्षित होती, पण त्यात प्रकार असतात की भाऊसाहेबांना भेटली आता गायरान असतो किंवा बाकीच्या गोष्टी असतात, महारोजर असतो, किंवा मग खाजगी जागा.
दफनभूमीसाठी महानगरपालिकेनं म्हणजे जागा ज्या घेतल्या जातात त्या एकतर नागरिकांच्याच असतात, शेतकऱ्यांच्याच असतात, कुठे का असो शेतकऱ्यांच्या असतात. मग ते आरक्षित केलं, भूखंड आरक्षित केलेला आहे तो त्या नागरिकांचा, काही लोकांचा आहे तो, पण ते नदीच्या म्हणजे नदीच्या लगतचा भाग आहे तो, ब्ल्यू लाईन ज्याला म्हणतो आपण, त्याच्यामुळे कोणाचा काही डिस्टर्ब होत नाही त्याच्यामुळे.
आपण आता म्हटलं की भाऊसाहेबांनी आपली अनेक मागण्या मान्य केल्या आहेत, तर कोणत्या कोणत्या मागण्या काय सांगू शकता?
अ, मी माझ्या अ, पहिल्यांदा बोललो मी, तर हे पॅम्पलेट्समध्ये आहेत, अ, बऱ्याचशा मागण्या आहेत ह्या.
प्रेसमध्ये आहे.
याच्यामधली च-, एकूण चौदा मागण्या आहेत. तर पहिली मागणी जी आहे ती, अ, दवाखान्यासंदर्भातची आहे की गोरगरिबांना तो, अ, विलाज, अ, मिळाला पाहिजे, यासाठी रुग्ण हक्क कायदा.
एक दोन हे दोन हायलाईट केले सांगा.
हां, आणि एक शाळांच्या संदर्भातचा एक आहे, अ, प्रदूषणच्या संदर्भात एक आहे, वाहतूकच्या संदर्भात आहे, सोसायट्यांमधील कचरा आहे, पाण्याची समस्या आहे, अशा बऱ्याचशा मागण्या आहेत.